हॅलो फ्रेंड, नमस्कार. कसे आहात? मजेत असणार, मजेतच राहा. तर आपण आलो माहेरचा गणपती. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण आलो आहोत विटाव्याला मामाच्या इथे, माझ्या माहेरच्या गणपतीला. आणि सोबत आहे कल्पना. ती बघा, ती बघा, ती बघा गेली. सो चला आपण जाऊया मामाच्या घरी. मिस्टर पण आहे सोबत आणि सगळ्यांना खूप दिवसांनी भेटणार आहे मी. मामी, मामा, भाऊ, अजून भरपूर फॅमिली आहे. चला जाऊया आपण.
ही आमची जाव आहे.
या या या.
आणि ही आमची मुलगी आहे, ही आमची जाव आहे आणि ही पण मुलगी आहे, हे आमचे भाऊ.
मामा, तू पॅन्ट घालायची ना, हाफ पॅन्ट कशाला? तर गणपती बाप्पा बघा. हा, ये तू पॅन्ट घालून. खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे. मस्त आहे ना?
कसं सजवलं?
तू केलंस? छान.
शाल बघ देवाची मस्त केली बघ
यावेळी वेगळं लावले का? फुट्या फुट्या लावले मम्मी.
फुट्या फुट्या जे.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू महाद्वार.
तर सगळी मंडळी कुठे आहेत? अर्धी इथे आहेत. काय बनवायला चालले? मोदक बनवायला घेतलेले आहेत. सगळेजण एकदमच बसलेत काय? गुलाबजामचा वास येतोय पण मोदकचा वास आहे. उकडीचे नाही कसले, गव्हाचे मोदक. इथं सासू सुनेचं काय चालू आहे? ही आमची मामी, ही वहिनी, यांचं काय चालू आहे दोघींचं? गुलू गुलू.
तर गणपतीच्या निमित्ताने मित्रांनो, आपले शिवसेना विभाग पूर्व विटाव्याचे नगरसेवक श्री अविनाश भिवा पाटील म्हणजेच आमचे मामा यांची पण भेट झाली आणि ते गणपतीला आले होते आणि त्यांनी मडवी फॅमिली म्हणजे माझ्या मामाच्या फॅमिलीला भेट दिली. त्यामुळे आम्हाला सगळ्यांना बरं वाटलं. आता मामाशी थोड्या जुन्या गप्पा पण मामी मारणार आहे, तर चला बघूया कशा गप्पा मारते. तर इथं पहिले आपण थोडासा मान सन्मान सत्कार झालाच पाहिजे मामाचा.
तर फ्रेंड्स, आमच्याकडे कोण आले तुम्हाला दाखवते. आपले मामा अविनाश मामा आहेत, ते आलेत आणि माझ्या ब्लॉगमध्ये तर पहिल्यांदाच आहे. मामा, तू जरा उभं राहा, असं बरं होईल 2 मिनिटासाठी. तर अविनाश मामा आहे आणि पहिल्यापासून आमच्यावरती खूप प्रेम केलंय त्यांनी, म्हणजे भरपूर आमच्यावरती लक्ष ठेवलंय. तर अजून पण ते आले तर म्हणजे कधी पण भेटल्यावर स्माईल तर असतेच. तर पहिलं मामा, तू माझे ब्लॉग बघतो का, व्हिडिओ बघतो?
हो, सगळे बघ.
मग आता तू लाईक करत आहे, तुला शिकवते कसं लाईक करायचं ते.
ते आता हो, चालेल चालेल, सांग सांग मला.
<laughs> तर मी सांगतेच तुला कसं लाईक करायचंय.
खरंच आहे.
त्याला सांग, किती वर्षापूर्वीपासून गणपती आज सांग.
आपल्या
हा जुना गणपती.
मला तरी वाटतं आपल्या गणपतीला 60-70 वर्ष तरी
त्यांना कशी माहिती? नाही, 70च्या वरती,
नाही नाही, जास्त.
जास्त जास्त
जास्त हा.
70च्या वरती आहे.
मला मला 66
80.
मी लहान असताना म्हणजे
आहे, म्हणजे त्याच्या अगोदरच आहे.
मी 54 वर्षाचा आहे, तर त्याच्या आधीपासून म्हणजे
हा, त्याच्या
त्याच्या
60-70
अगोदरपासून
आधीपासूनच असेल ना.
मी माझ्या जन्माच्या अगोदर बसून.
86 चालू आहे. हा.
पूर्वीचं घर होतं देवजी मामाच्या मागे घर.
हम्म. हा.
हा,
आम्ही तिकडनं जायचो रोज रात्री. आम्ही प्रत्येक गावातले सर्व गणपती करायचो.
गणपती फिरायचे.
तेव्हा टॉर्च हा प्रकार होता, पण गावात गरिबी असल्या
अंधारात.
हा, काच वापरायचे.
कारणाने आम्ही करवंटीमध्ये मेणबत्ती बिणबत्ती लावून असे
असं असं.
फिरायचे
गावात फिरायचो. आणि मुकामामाचं दार आलं म्हणजे यांच्या घराच्या आधी आलं की तिकडे एवढं सैन्य असायचं
हा, कुत्रे जाम असायचे.
कुत्रे.
कुत्र्यांचं.
ते गवतीचे
कुत्र्यांचं कसलं सैन्य.
मग ते प्रत्येक
गवतीचे गवतीचे कुत्रे.
घाबरायला होतं.
जण जाताना घाबरून जायचंय. मग पहिला त्या कुत्र्यांना हकल, दगड मार, काठी मार करून मग यांच्या घरी गणपतीला आम्ही पोचायचो.
पण मामा एक सांग, जी पहिली मज्जा होती ती आता आहे का गणपतीला?
नाही नाही, आता नाही. पूर्वी गणपतीला प्रत्येक गणपतीला प्रत्येक गणपतीजवळ बाया फेर धरून नाचत होते, जुनी गाणी गात होते.
हा, तो
आणि रात्री जेवण झाल्यानंतर तर रात्री जवळजवळ 1:30-2 वाजेपर्यंत हे कार्यक्रम असायचा. मग नंतर मग आपली लहान पोरं काय गप्पा गोष्टी करत गणपती जागरण करायचे.
हम्म.
तेव्हा पत्त्याचं व्यसन नव्हतं.
काही काळात पत्त्याचं व्यसन नव्हतं. काही काल उलटून
पत्त्यांचं व्यसन नव्हतं.
कुठे गेल्यानंतर पत्ते चालत
गेल्यानंतर मग ते पत्त्यांचं हे झालं. आणि आता मला तरी वाटतं जुनी फॅशन येते तसं आता हे होत चाललंय.
हम्म.
तर आता पत्त्यांचा डाव उठत चाललाय.
कुठं चाललं.
कुठं चालला?
आणि मला वाटतं आता प्रत्येक गणपतीजवळ मी बघतोय प्रत्येक
हा, फेऱ्यांची गाणी,
जिम्मा बुंगड्या ते
जिम्मा गाणी
फेऱ्यांची गाणी.
जिम्मा हे असं चालू झालेलं आहे. म्हणजे जशी फॅशन आपली बदलते तशी जुनी फॅशन येते, तसे तेच रिपीट चालू आहे.
परत येते.
म्हणजे पृथ्वी गोल आहे हे याच्यावरनं आपल्याला
बरोबर. हम्म.
कळतं.
कळतं.
कळतं. तर असा आमचा अनुभव मामाने सांगितला आहे जुन्या गणपतीचा. जसं मामा बोलत असतंच. तर खूप छान वाटलं मामाला भेटून. मामा पण तू लाईक कर का माझ्या व्हिडिओ, मी तुला आता जाताना शिकून जाईन, नक्की कर लाईक.
हो हो हो.
सो चला फ्रेंड्स, आम्ही जेवायला बसलोय. इकडे माझा बंधू बसलाय, लाडाचा बंधू. आणि तर जेवण काय काय आहे दाखवते. आणि जेवण आपली मामाला नंतर दाखवते, मामा आतमध्ये आहे.
इकडे मामा बसलाय.
तर वहिनी जेवण वाढतायत. वाटाण्याची भाजी फेमस, कुठे गेल्यावरती वाटाण्याची भाजी आणि पिठ्ठा असतोच. आमच्या आगरी कोळी लोकांचा वाटाण्याची भाजी आणि पिठ्ठा फेमसच झालेला आहे. तर तुम्हाला मी दाखवते काय काय जेवणामध्ये येते.
तर इकडे आपल्याला मोदक आहे आणि भजी आहे, बटाट्याची भाजी आहे, भेंड्याची भाजी आहे आणि भाकरी. आई इथे जेवायला बसली.
पापड नाही वाढले मगाशी पण कोणाला.
नाही, या ताटामध्ये पापड कमी आहे. वहिनी पापड वाढते. वहिनीने आठवण करून दिली, पापड नाही आहे. पुरी आहे, अजून श्रीखंड आहे. जेवण कोणी बनवलंय? ए, जेवण कोणी कोणी बनवलंय? सगळ्या सगळे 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 मढवी फॅमिलीने जेवण बनवलंय सगळे मिळून.
कर्जे.
त्या वहिनीने मला पुरी दिली. कर्जे करणे आले.
हे कॅटरिंग वाले बरोबर नाही ताई.
नाही रे, चांगले आहेत. ए, चांगले आहेत. हा का?
स्टार्टिंग पासून मी डाल मागितली, अर्धी भाकर कपल्यावर दिली.
असे कसे कॅटरिंग वाल्या?
कॅटरिंग वाले गरम गरम जेवण सर्व करतात, डाळ गरम होत होते.
बरोबर आहे. तर हा आलाय पापड. तुम्ही तिला बघा ना. ती सांगते, मला बघा ना आई, मला बघा ना आई. का रे?
अशी बाराना बंदाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची सुपली सोन्याची, अशी बाराना बंदाची सुपली सोन्याची. सुपली घडविली रे सुपली घडविली, अशी इंद्रा देवाने सुपली घडविली, अशी इंद्रा देवाने सुपली घडविली, अशी इंद्रा देवाने सुपली.
देवाला रंगोली घालताना मल्हारी देवाची रंगोली करताना देवाला रंगोली घालताना मल्हारी.
या बसा.
गाईज, 12:30 वाजता आम्ही चाललोय, पत्ते खेळायचे आहेत आणि पैसे कोणाकडेच नाही म्हणून आम्ही ATM मशीनच डायरेक्ट चोरी करण्यासाठी सगळेजण निघालोय. आणि ही तर कशासाठी निघले? चिल्लर. कोणी चिल्लर दिली तर बरी बोल बोलत रस्त्यात.
दरवाजा खोल.
रात्री 12:30 वाजले अख्खा.
ATM बंद असतो, चल.
जाम भेटेल तिकडे.
कुठं खरोखर तुम्ही चालले, पण खरोखर चोरी झाली तर आपल्यावरती येईल, व्हिडिओ मध्ये पण दिसेल का या गेल्या ATM चोराला. पत्ते खेळण्यासाठी बघा.
रातोरात व्हायरल.
रातोरात व्हायरल करा मला. गाईज, पत्ते खेळायला पैसे नाहीत म्हणून ATM machine उचलायला चालले.
ATM चालू झालंय आता.
चालू झालंय. तुम्ही जा, तुम्ही जा.
व्हिडिओ पण काढेल.
मी व्हिडिओ काढते ना इथून. चालू आहे, चालू आहे, चालू आहे ना मशीन? चालू आहे का? लायसन पाहिजे. चालू आहे का? ए, जा ना, तुम्हाला जायचंय ना? काय बायका असतील. आहे का? अगं, ते थांबलेत ना. नाही, यायचं यायचं आम्हाला ATM मध्ये. थांबा. ए, तुमची वाट बघतेत ना. आय, का पळाल्या? काय बोललं माहितीये का? ते आता उभे नाही राहणार. खरोखर चोर समजला. त्या बोलतो उभे नाही राहणार आता, गेल्या बोलतो पुढे निघून. अशी चाललंय मजा मस्ती. म्हणजे ऍक्च्युली खरं तर या ATM मशीनच चोरायला आलेल्या. नाही नाही
आईस्क्रीम घ्यायला आलोय.
नाही नाही, आलेल्या ATM machine चोरायला रात्री, पण आता या भैयाकडे आले. काय माहिती काय का तो भैया किती घाबरले बघ. नक्की एवढ्या बायका कशाला आले? इनका कुछ भरोसा नहीं है क्या?
काय पाहिजे?
बाबा, दे जिरा सोडा दे दोन.
हे बघ, पहिले आम्ही घेऊ वस्तू, नंतर इथून ATM मध्ये जाऊ. जेव्हा ATMचं काम करू ना, तेव्हा येऊन पैसे.
गूगल पे तो तुझ्या वरती आहे.
ओके ओके, जाऊ दे, चल. अरे, मशीन घेऊन येते ATM ची अख्खी. त्याचं काय?
अरे भैया, यांच्याकडे इधर आ, इधर आ, 2 मिनट.
एकच ना? तुझे मालूम है क्या?
ये
हम ATM machine चुराने के लिए बाहर निकले.
हाँ, इनके पास पैसा नहीं है ना, इसलिए.
घे अगं.
चला गया. या अशी बहिणींची मज्जा.
एक थोडं थोडं तू सगळ्यांनी आणि आईला पण प्यायचं.
राणी अशी बोलते, राणी अशी बोलते, सगळं काय घेते? बियर का काय? किती पाहिजे तुला? एकच बस ना.
ए बा, आता ती बोलली दोन पाहिजे, मी म्हणलं नक्की सांग किती पाहिजे.
ठीक आहे, दोन.
दहावाले आहेत ना या?
ये लो, ये लिया मैंने.
उसको बोल.
चिल्लरी दे दो उसको, बोलो चिल्लरी दो, खेलने का है मेरे को.
खेलने का है, 1 रुपया 2 पैसे.
सुट्टे ते पैसे.
ब्लॉग मध्ये कळलं पाहिजे, शॉप नंबर 1. तिथे बँकेतल्या ATM सगळा.
या ATM चोरायला आल्या बायका इथं आलेले आहे चार. नंतर त्यांनी थंड पिला.
आणि नंतर गेला चोर.
नंतर गेले ATM चोरायला.
वस्तू घेतली आहे मी, ATM घेऊन येते, तू इथेच थांब.
ही पत्ते खेळण्यासाठी एवढी गडबड चालू आहे.
एका पोरामागे 100 रुपये सांभाळायचे.
ही बघा केवढी घाई चालू आहे.
चला बसा इथे, सहा जण बसा.
एवढी माणसं आणि जागा एवढी, कसं होईल?
सहा सहा जण बसा, सहा सहा जण, सहा सहा जण.
तर एवढी गडबड चालू आहे इथे. कोणी बेडरूम मध्ये बसले, कोण किचन मध्ये बसलेलं आहे पत्ते खेळण्यासाठी. आणि पोरं पण जाम रडतात. तुम्हाला तुम्हाला दाखवता जरा. काय इज्जत झाला पाहिजे. ही बघा माझी आई.
त्याला काय आलं, आपल्या घरात नाही. असू दे, काढ घे. पाठव.
तर इकडे बघा, इथं डाव लागलेला आहे 5-10.
ए, बघा इकडे.
कुठला आहे? कितीच आहे रे?
5-10, 5-10.
5-10, 5-10, 10-20. हे बघा, फुल बंडल आणले इथं. ATM चा भेटला कुठं? हे बघ, पाच मी आली असती ना. तुम्ही किती? 2-2 रुपये. हे 10-10 रुपयाचा बंडल आहे. 10-20, 10-20 हा, जास्त नाही खेळत आम्ही, छोटी छोटी मुलं आहोत.
हजारचा आहे ना?
10-20, 10-20. चला, आता खेळायला बसली, आता रमलीच पूर्ण ती. आता तुम्हाला किचन वाल्या बायका दाखवते मी. या किचन मध्ये बायका आहेत, कारण हे जेवण बनवतात म्हणजे इथं बसल्यात खेळायला. यांचा डाव आहे 2 रुपये, 3 रुपये. मग? 10 रुपये, 5-10. मग मोठाच डाव आहे तुमचा. नाही, इकडे इकडे एकदम चिल्लर पाटीचा गेम चालू आहे मुलांचा. पहिली परत एकदा बोला, डायलॉग कुठे मांडणार आहे डाव?
बऱ्याच्या मैदानात मांडणार आहे पुढच्या वर्षी.
कारण जागा होत नाही म्हणून.
काय रे, पाठ सोडत नाही तू. पाठ सोडत नाही पंजा.
रोज मोबाईल आहे.
ते चालूच आहे.
अगरबत्ती संपली.
यांचे पैसे संपले. हे आता चालले पावभाजी खायला.
आमचे पैसे नाही संपले, आमची इच्छा.
बाजार उठला यांचा. यो बघा, अगरबत्तीच्या नावाने लाडू खायला गेले तिथं गणपतीचा.
हो, उद्या व्हिडिओ टाकणार का?
हो, लाडू खाल्ला यांनी.
तर मित्रांनो, सकाळचे 6 वाजले आणि आमचं अजून जागरण चालूच आहे. जागरण करतोय कारण गणपतीचा शेवटचा दिवस आहे. आपली मजा मस्ती चालूच आहे, खेळतोय. आणि मी अचानक गणपती बाप्पावरती कॅमेरा मारला तर मला दिसलं गणपती बाप्पाचा चेहरा किती उदास होता, कारण गणपतीचा शेवटचा दिवस होता, त्यामुळे तो उदास झाला होता. पुढच्या वर्षी बाप्पा लवकर या असंच बोलत मी तुम्हाला निरोप देते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.